हे तेल टाकतो. बुद्ध पौर्णिमेच्या निमित्त मी हे रसमांडे आज बनवतो. पीठ हे गाळून घेतो आणि चुरून घेतो, मग मूर्ती. मीठ टाकतो आता याच्यात जरासं. मीठ टाकलं, आता हे चुरतो. यात थोडंसं तेल टाकतो. हे चूर्ण झालं, आता मूर्ती आहे. आता भाजी घेतो करून आणि कुरड्या येतोय तो. हे कढई गरम झाली, तेल टाकतो. हे भज्याचं भिजून घेतो, त्यासाठी लागणारं सामान हे बेसन हे यात टाकून घेतो. हा सांबार, हे मिरच्या कापून घेतल्या, हे जिरं उलसं, हे ओवा, हे मीठ आणि हा कांदा. हे आता मिक्स करून घेतो. भिजून घेतलं, आता हे कुरड्या तळून घेतो.
बा एवढा लेकच आहे तर, पण पा कशा फुगतात हे. काहीच नसते टाकेल, फक्त मीठ असते आणि सोरा नाही टाकत, काहीच नाही. झाले आता हे कुरड्या तयनं. आता भजे घेतो काढून, भजे घेतो काढून. झाले हे, आता काढून घेतो. भजी आता काढणं. हे आंबे थंड पाण्यात ठेवून देतो घंटाभर आणि मांडे करून घेतो. हे थंडे होतात मग. तेल लावून घेतो याले असं. पीठ मुरलं, आता मांडे करून घेतो.
आता झाले हे मांडे करणं. आता उतरून घेतो. आता झाले मांडे. शेवची भाजी बनवून घेतो. स्वयंपाक झाला. आता हे लसण, अद्रक, सांबार हे कुटून घेतलं आणि कांदा चिरून घेतला. हे शेव, हे मिरची पावडर, आज सांबार नाही वाटत. हे हळद, हा मसाला. कढई गरम झाली, तेल टाकतो. हे जिरं घेतो थोडंसं. तेल गरम झालं, जिरं टाकतो. जिरं टाकलं, आता कांदा टाकला. कांदा, आता अद्रक, लसण, सांबार. आता हे मिरची पावडर, मसाला, हळद हे देतो टाकून.
आता उकळी आली आली आता हे शेव टाकतो. आता शिजली भाजी, उतरून घेतो. सांबार टाकतो थोडासा. हे आता धुवून घेतो. हे आता थंड्या पाण्यात भिजू घातले होते, आता हे झाले थंडे. आता हे असे माचून घेतो. असे धुवून घ्यावा. हे रस करणं झाला, आता या रईनं फिरवतो. मग ते गाठा असले की ते चोपड होते या रस चोपडा चटक.
बुद्ध पौर्णिमेच्या निमित्त रसमांडे केले, कुरड्या तळल्या, भजे केले, भाजी केली शेवची. या जे आले मग. रसात चांगल्या लागतात हे. हे गव्हाच्या चिकाचे आहेत ना, लय मस्त लागतात हे रसात. या रसात साखरे घ्यायचं काम नाही, गोड आहेत आंबे, म्हणून मग म्या काही साखर घेतली नाही. मस्त झाली भाजी, रसही मस्त झाला. मी बनवला असा तुम्ही बी बनवून पहा आणि खाऊन पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करण्यात विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा. आमच्या परिवाराकडून तुम्हाला बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.